अंबाजोगाई येथील 3.5 शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेली श्री योगेश्वरी देवी विश्वस्त मंडळाची जुनी कार्यकारिणी बरखास्त करून धर्मदाय आयुक्ताच्या आदेशाने नवीन विश्वस्त मंडळावर नुकतीच 16 सदस्याची निवड करण्यात आली आहे. परंतु श्री योगेश्वरी देवी नवीन विश्वस्त मंडळाची निवड ही बेकायदेशीर असून ती रद्द करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख बालासाहेब शेप, शहराध्यक्ष अशोक हेडे, केज विधानसभेच्या नेत्या डॉक्टर नयनाताई शिरसाट, दिलीपदादा सांगळे, कॉंग्रेट बबुरान पोटभरे, राजेश वावळे यांच्यासह अनेकांनी केली आहे. सर्वप्रथम असंख्य शिवसैनिकांनी व नागरिकांनी मंदिरात जाऊन श्री योगेश्वरी देवीची महाआरती केली व मंदिराच्या बाहेर धर्मदाय आयुक्ताच्या विरोधात निषेधाच्या घोषणाही दिल्या. नवीन विश्वस्त मंडळाचे कार्यकारिणी तात्काळ बरखास्त करा, अन्यथा विविध संघटनांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबाजोगाई तालुका प्रमुख बालासाहेब शेप यांच्यासह विविध पक्षाच्या नेत्यांनी दिला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
बीड धर्मदाय आयुक्ताचा चुकीची निवड करणाऱ्या बीड धर्मदाय आयुक्ताचा धर्मदाय आयुक्ताचं करायचं काय? धर्मदाय आयुक्ताचं करायचं काय? चुकीची निवड करणाऱ्या धर्मदाय आयुक्त बीड यांचा.
काल योगेश्वरी देवी मंदिर ट्रस्टच्या निवडी धर्मदाय आयुक्त बीड यांनी चुकीच्या पद्धतीने केल्या आहेत. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं व अंबाजोगाईतील सुजान नागरिक यांच्या सर्वांच्या सहमतीने आज हे आंदोलनाचा पहिला प्रारंभ म्हणून आम्ही योगेश्वरी देवीची निषेध महाआरती म्हणून आज योगेश्वरी देवीला महाआरती करून पुढील दिशा आंदोलनाची ठरवण्यात आज आम्ही ठरवणार आहेत. तरी माझी धर्मदाय आयुक्तांना एक विनंती राहील की आपण जी चुकीची निवडी केल्या आणि ह्या निवडीमध्ये जे अंबाजोगाईकरांना न्याय भेटायला पाहिजे होत्या, ह्या निवडी ह्या अंबाजोगाई तालुक्या शहरातीलच व्हायला पाहिजे होत्या. तरी आपण कोर्टाचा अवमान करून आपण ज्या निवडी केल्या आहेत ह्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या निवडी ह्या बेकायदेशीर आहेत आणि आर्थिक देवाणघेवाण करून ह्या निवडी जाहीर केलेल्या आहेत. तरी खरा मान जे योगेश्वरीचे पालखी वाहणारे आहेत अंबाजोगाईचे भोई समाज, या समाजाला योग्य तो न्याय भेटायला पाहिजे आणि तो न्याय भेटून देण्यासाठी अंबाजोगाईचे सुजान नागरिक आज आम्ही सर्व पक्षीय आज येथे आंदोलन करत आहेत. तरी बीड जिल्हा धर्मादाय आयुक्तांना माझी विनंती राहील की आपण ह्या निवडी, चुकीच्या झालेल्या निवडी आपण त्वरित रद्द कराव्यात, नसता शिवसेना स्टाईलने आम्ही ज्या रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
पहिल्यांदा मी विश्वस्त मंडळांना बरखास्त केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो. हे जे विश्वस्त मंडळ आहे, खरं तर सर्व महाराष्ट्रातल्या देवी ज्या आहेत, खंडोबा जे आहेत, रानोबा जे आहेत, ते खेड्यापाड्यातील 12 बलुतेदारांचे हे देव आहेत. हे काही असे उच्च पातळीवरचे देव नाहीत ज्यांना की करोडोचे मुकुट लावले जातात. इथं सामान्य हजारो महिला बसतात. त्या जर तुम्ही बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल, एक तर त्या मागास आहेत, एक तर त्या अस्पृश्य आहेत आणि एकतर शेतात काम करणाऱ्या महिला आहेत. आणि म्हणून ह्याच्यावर अधिकार जो आहे, गोंधळी जे आहेत ते गोंधळी इथं ट्रस्टमध्ये असले पाहिजेत. आराध्यापैकी 2 महिला इथं असल्या पाहिजेत. भोयांच्या शिवाय इथली पालखी उठत नाही, त्यांचा कुणीच इथं या ट्रस्टवर नसतो आहे. गावातले आणि परिसरातले जे धनदांडगे आहेत त्यांना इथं येण्याचा काय अधिकार आहे? त्यांच्या गळ्यात कवड्याची माळ असती, त्यांच्या हातात परडी असती, त्यांच्या हातात काही ते जाळायचं खांद्यावर इकडं तिकडं अंगात आणल्यानंतर पोत असती. अशा प्रकारची कुठलीही पार्श्वभूमी या लोकांना नाही. हा सांस्कृतिक ठेवा हा कष्टकरी 12 बलुतेदारांचा आहे आणि मागास तमाम मागासवर्गीयांचा आहे. आणि म्हणून त्याच्यावरचं जे सांस्कृतिक जे आक्रमण झालेलं आहे ते आक्रमण हाणून पाडलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही ह्या आंदोलनात आलेलो आहोत. आम्हाला काळजी आहे त्या लोकांची ज्यांच्या जीवावरती संस्कृती उभी केली, ज्यांच्या जीवावरती तुम्ही थाटमाट उभे करता, ज्यांच्या जीवावरती जत्रा खेत्रा भरविता, त्या माणसांना तिथं बसविता आणि तुम्ही इकडं मिरवता. अशा प्रकारची जे भक्त, खोटे भक्त इथे येऊन बसलेले आहेत त्या भक्तांना बाजूला करा आणि या गावातला, या शहरातला जो कष्टकरी आहे, जो इथं राबराब राबवतो आहे, इथं 9-9 दिवस बसतो आहे, त्या महिला असतील, ते गोंधळी असतील, ते आराधी असतील, ते वाघ्या असेल, तो मुरळी असेल, हा सांस्कृतिक कृषी संस्कृतीचा भाग आहे आणि त्यांचा अधिकार ह्या देवीच्या मंदिरावरती आहे. आणि म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये आहेत आणि हे आंदोलन ज्या पातळीवरती जाईल त्या पातळीवर आम्ही तुम्हाला साथ द्यायला तयार आहोत, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
काल जी योगेश्वरी देवीची कमिटी जाहीर झाली आणि अक्षरशः या ठिकाणी अंबाजोगाईतील जे देवीचे भक्त आहेत त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण ही बॉडी जी आहे हे पहिलेच या ठिकाणी सदस्य होते आणि या ठिकाणी सर्वप्रथम जी झालेली निवड आहे आणि जो निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी आहे, ही निवडणूक चुकीच्या पद्धतीनं झालेली आणि त्या निवडणूक प्रक्रियेला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं न्यायालयात दाद मागणार आहोत. कारण या ठिकाणी आज मंगळवार असल्यामुळं या ठिकाणी आरती करून शिवसेनेच्या आंदोलनाची सुरुवात केली आणि जे काल निवड समितीवर जे सदस्य झालेले आहेत यांना घरी बसवल्याशिवाय या ठिकाणी शिवसेना स्वस्थ बसणार नाही असं या ठिकाणी शिवसैनिकांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. आणि या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आर्थिक उलाढाल होऊन तब्बल सर्व या ठिकाणच्या धनदांडग्यांना आणि काही राजकीय पुढाऱ्यांना हाताशी धरून प्रशासनावर दडपण आणून या ठिकाणी जे सभासद नोंद केले होते, जे निवडणूक प्रक्रिया होती त्यांची मुलाखत अंबाजोगाईमध्ये न घेता गोरगरीब भक्तांना बीडला बोलावून त्या ठिकाणी त्यांची आर्थिक पिळवणूकसुद्धा झालेली आहे. आणि हा कार्यक्रम अतिशय छुप्या पद्धतीने आणि गपचूप केलेला आहे. या ठिकाणी कुठल्या तरी बोगस पेपरला एक चुकीची जाहिरात दिली निवडणूक प्रक्रियेची आणि ती जाहिरात कुठंही प्रसिद्ध न करता अत्यंत गुप्तपणे अशा प्रकारची ही निवडणूक पार पडलेली आहे. आणि या ठिकाणी जे भले भले स्वतःला फार मोठे महारथी समजतात, गावाचे आम्ही <clears throat> तारणहार समजतात, अशा भामट्यांची या ठिकाणी भरती झाल्यामुळं या ठिकाणी आम्ही यांना नक्कीच घरी पाठविल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत.
काल जी निवड झालेली आहे जिल्हा धर्मादाय आयुक्तातर्फे, खरं तर नवीन निवड झाल्यावर आपण स्वागत करतो, पण इथं निषेध करायची वेळ आली ही दुर्दैवाची बाब आहे. निवडणुका कधी जाहीर झाल्या, कधी त्याचं लिमिट होतं आणि कुठे बोलवण्यात आलं आणि कोण कोण गेलं हे सगळं काहीच माहिती नाही आहे, कोणालाच माहिती नाही आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटातर्फे लोकशाहीला नेहमी आणि सर्व धर्मसमभावाला न्याय राहिलेला आहे आणि म्हणून आम्ही इथे निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि सर्व लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि आम्ही सर्वजण मिळून जनहित याचिका दाखल करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवल कमिटीच्या वतीने ज्या काल निवडी जाहीर झाल्या त्या निवडीचा आधी आम्ही लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. एकाच कुटुंबातील 4-4, एकाच ह्याच्यातील 3-3 व शहराच्या बाहेरील व्यक्ती या देवल कमिटीवर निवडण्यात आलेले आहेत. तरी या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि लवकरच याच्यासाठी जन आंदोलन शहरवासियांच्या वतीने सर्वपक्षीय आम्ही रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवत आहोत.